चला सगळ्यांना जय शिवराय. कसे आहात सगळे? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? जेवण वगैरे झालं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आणि लाईक पण करायचं आहे. Me and my Marathi recipe. हो, अरे बापरे, तुम्ही नोटिफिकेशन ऑन नोटिफिकेशन पडते का तुम्हाला? डायरेक्टली लगेच लाईव्हला आलाय तुम्ही. बापू चेतन भाऊ पण आले. सगळ्यांनी लाईक करा, जे पण नवीन येतील त्यांनी पण लाईक करा, जुने आहेत त्यांनी पण लाईक करा. आणि जर सबस्क्राईब करताना जर बेल आयकॉन बटन जर कोणी जर दाबलं नसेल तर तेवढं पण नक्कीच करा. ऑल याला सिलेक्ट करून सबस्क्राईब करा, कारण ज्यावेळेस मी लाईव्ह येईल, ज्यावेळेस नवीन आपला व्हिडिओ येईल <clears throat> त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. कारण सकाळी आपला आठ वाजता एक व्हिडिओ पण अपलोड होणार आहे. आत्ता अपलोड करून ठेवणार आहे, त्याचा टाईम सकाळचा आठ आठचा करणार आहे, कारण संध्याकाळी आता नाईटला नेट जरा फास्ट चालतं आहे, त्याच्यामुळे अपलोड करून ठेवणार आहे. जय श्री कुंभार आहे दादा, जय श्रीराम, जय श्रीराम. सगळ्यात आजचे जी <clears throat> शेतातलं जे शेतात गेलो सुट्टी होती, हुरडा पार्टी पण झाली, त्याचा एक व्हिडिओ बनवला ब्लॉग आठ आठ नऊ मिनटाचा आहे, तर सगळ्यांनी सगळे बघायचं आहे. भाऊ मी तूच चालू, सगळ्यांनी नक्कीच बघायचं. कोण कोण बघणार आहे त्यांनी पण एक कमेंट करा, कारण सबस्क्राईब करताना बेल आयकॉनला टिक करा, कारण सकाळचा व्हिडिओ पडल्यानंतर तुला तुम्हाला त्याची नोटिफिकेशन पडून जाईल. भगवान खिल्लारी काय चाललं आहे तर एकदम मस्त आहे. तुमचं पण काय चाललं आहे ते पण सांगा. फोर्टीन जेवण झालं का? हो, जेवण वगैरे झालं आहे, त्याच्यानंतरच लाईव्ह आलेलो आहे. <clears throat> Like केलेलं नसेल तर लाईक पण करा. पाहिजे ना की हां, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं तरच आहे, कारण पूर्ण बघा, कारण त्याच्यात काय मी व्हॉईस नंतर दिलेलं नाही, काय नाही, जे काय रिअल आहे सगळं रिअलच व्हिडिओ आहे. त्यात बराचसा मोठा झाला होता, परंतु नंतर मी त्यातले कट हे करून हे केलेले म्युझिक वगैरे. वन सिक्स्टी एट एकशे अडुसष्ट. दादा पेमेंट झाली का? अजून नाही दादा, कारण शंभर डॉलर झाल्यानंतरच इथे अजून माझा गुगल ॲडसेन्सचा पिन वगैरे नाही आला. अप्लाय केलेलं आहे आणि पोस्टानं पण पाठवून पण दिलेले, ते पण अजून पोस्ट नाही झालेलं पोस्टाने. होईल पेमेंटचं काय, आता माझे अकरा बारा डॉलर झालेले, त्याच्या पलीकडे तर अजून नाही काही, पण होतं ते साडे अकरा डॉलर काहीतरी झालेत माझ्या अंदाजे, होतील हळूहळू तर चालूच आहे आपलं. आता शिकतं व्हिडिओ टाकायला मी चालू केलेलं आहे. साडे अकरा बारा डॉलर, साडे अकरापर्यंत, साडे अकरा क्रॉस झालेले. माझं गाव जळगाव बापू, ओके.
गाव कोणते? माझं बीड आहे दादा, म भगवान खिल्लारे. आणि सबस्क्राईब करताना आलेला सिलेक्ट करून सबस्क्राईब करा, कारण नंतर पुन्हा तुम्हाला जर व्हिडिओ आणि जर श आपले लाईव्ह स्ट्रीम वगैरे जर आलो नाही लाईव्हला वगैरे तर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन नक्कीच पडते. कारण तसं जर सबस्क्राईब केलं तर बरं राहते, कारण व्हिडिओ वगैरे पडल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली नोटिफिकेशन पडल्यानंतर तुम्हाला बघायची सर्च करायची गरज नाही, डायरेक्टली तुम्हाला नोटिफिकेशन पडून जाते. त्याच्यामुळे सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की टिक करा आणि सबस्क्राईब पण नक्कीच करा आणि लाईक पण करा. आणि सकाळी आठचा ब्लॉग पण पडणार आहे, सगळ्यांनी नक्की बघा आठवणीने, कारण एवढे मोठे सबस्क्राईबर झाले, सपोर्ट जर केला तरच आपण पुढे जाऊ शकतो, नाही जर सपोर्ट केला तर रिटर्न पण येऊ शकतो. कारण आणि तसं होणार नाही, कारण आपले सगळे चांगलेच आहेत, सपोर्ट पण चांगला करतात हे सगळे. <clears throat> अजून पण जे पण कोणी व्हिडिओ पाहिलेले नसतील पहिले त्यांनी पण बघून घ्या. शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेले ते पण पहा, लाँग व्हिडिओ पण अपलोड केलेले ते पण बघा सगळ्यांनी. जर एक एक जर असं जर डेली एक दोन काही ना काही व्ह्यूज येतातच, असं नाही की काहीच नाही आपल्या चॅनलवर, असं नाही होत. कारण नवीन नवीन बरेच जण येतात, व्हिजिट करतात, जातात, रीच भरपूर आहे चॅनलचे आपले, पण असं नाही की रीच नाही. भाऊ मी तुला तुला किती भाऊ तुला किती भाऊ? एकच आहे दादा. दादा चार हजार हवर झाल्यानंतर प पुन्हा काय करायला लागतं? दादा असं नको बोला. <clears throat> काय जयश्री कुंभार काय म्हणता तुम्ही, नेमकं कळलं नाही. चार हजार तास झाल्यानंतर काय नाही दादा, तिथं वाय टी स्टुडिओला एक अप्लायचं क्रायटेरिया कंप्लीट झाल्यानंतर तुमचं जे अन लॉक जे असतात ते आपले ॲड ॲडचे जे लॉक असतं, ॲड्स म्हणजे जे मॉनिटायचं जे बटन जे असतं ते जे लॉक पडलेलं असतं त्याला, जे तुमच्या व्हिडिओला ॲडचे असतं ते नंतर अनलॉक होते आणि पुढं प्रोसेस घेते. त्याला काही एवढं ॲड म्हणजे अवघड नाही काही, येस नो येस नो जास्त थोडं आणि नंतर त्याला हे केल्यानंतर होऊन जातं, एवढं काय हार्ड नाही त्याचं. चार हजार तास झाल्यानंतर वाय टी स्टुडिओला एकदम सोपं आहे अप्लायला. अप्लायचं काही स्टार्टिंगला नसतंच, फक्त तुमचं अर्निंग चालू होती, बाकी काय होत नाही. आणि नंतर ज्यावेळेस तुमचे दहा डॉलर होतील त्यावेळेस तुम्हाला एक मेल येतो, तो मेल की तुमचे ॲड्रेस डिटेल भरा. कशासाठी तर ते जे आपल्याला ॲडसेन्सचा पिन येणार असतो, जे गुगलकडनं जे पिन असतं तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. ते आल्याशिवाय आपलं पेमेंट वगैरे काहीच होत नाही. ते पिन ज्यावेळेस आपले दहा डॉलर कंप्लीट होतील त्यावेळेस तुम्हाला मेलद्वारे दिलं जातं आहे की तुम्ही ॲड्रेस वगैरे तुमचा व्हेरीफाय करा. आणि ज्यावेळेस आपण ॲड्रेस आपला डिटेल टाकतो त्याच्यात, जे की पॅन पॅनचा ॲड्रेस असतो, पॅन नंबर टाकावा लागतो, पॅन आणि ते व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला एक दोन तासांनी दुसरा मेल येतो आहे अजून की तुमचा ॲड्रेस व्हेरीफाय झाला आहे. आणि दुपारनंतर ते एक दोन चार घंट्यांनी तुम्हाला अजून एक मेल येतो आहे की तुमचं कुरिअर आम्ही पाठवून दिलं आहे की ह्या पोस्टाने आजच्या तारखेमध्ये पाठवून दिलं आहे. त्यात पण येऊन जातं. मला तसं मेल आलेला आहे, त्याचा व्हिडिओ बनवणार आहे मी, पण अजून काय बनवला नाही, स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवलेले मी.
जय श्री दादा, तुम्ही खूप पुढे जाणार आहे. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद जर असेल तर नक्कीच जाऊ. मुलानी भाऊ, जब हम जवान होगे, जवा होगे, जाने कहाँ होंगे, तुम बहुत ऊपर जाओगे मुलानी भाऊ. जय श्रीराम. M S twenty one gamer, जय श्रीराम. दादा, वाय टीवरचं माझं काही ऑप्शन गायब झालेत काय? ग गलतीचं आहे का? काय गायब झाले तुमचं वाय टी स्टुडिओमधलं काय नेमकं काय? असं तर काय होणार नाही, गायब होत नाही. अपडेट असेल तर अपडेट करून घ्या. नेट खत्म झालं. ओके चेतन भाऊ, जर तुमचं जर अपडेट झालं केलेलं नसेल तर प्रॉब्लेम होते कधी कधी. वाय टी स्टुडिओ तुम्ही प्ले स्टोअरला अपडेट अपडेट करून घ्या. अपडेट पण येते सारखं त्याचं पण. दोनशे एकोणपन्नास. आज हम बहुत खुश है. क्या हुआ? आज बहुत खुश हुए, क्या हुआ? और मधले ऑप्शन नाही, और मधले ऑप्शन नाही होते. तुमचं जे पहिलं क्रायटेरिया तीन ला तीन हजार तास झालेत का तुमचे? काय तीन हजार तास वगैरे काही तसं होत नाही. जरी ते गायब जरी झाली, चार हजारानंतर तुमचं ओपन होतात ऑप्शन, काही अडचण नाही त्याच्यात. होतं आहे कधी कधी ते ग्लिच असते थोडं, ते निघून जाते नंतर, काही अडचण होत नाही त्याची. जे पण सबस्क्राईब करणार असतील त्यांनी <clears throat> all याला सिलेक्ट करूनच सबस्क्राईब करा की जे जे तुम्हाला नोटिफिकेशन ऑन करा, तसं सबस्क्राईब करा की जे व्हिडिओ वगैरे टाकल्यानंतर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन भेटेल, असं सबस्क्राईब करा. सगळ्याला रिक्वेस्ट आहे. आणि ज्यांनी तसं केलेलं नसेल ते करून ठेवा, कारण व्हिडिओ वगैरे पडल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन पडतील, लाईव्ह आल्यानंतर नोटिफिकेशन पडतील. त्याच्यामुळे सबस्क्राईब करताना ऑलला सिलेक्ट करूनच सबस्क्राईब करा. आणि कोणाला जर काही म्हणजे कोणाकडे जास्तच पैसे वगैरे असतील तर त्यांनी असे पण पाठवू शकताय. आपलं जे सुपर thanks super चॅटचं ऑप्शन पण ओपन आहे, त्याच्यात पण करू शकताय. दादा, माझं वॉच टाईमचं वाढत नाही. रेग्युलर जर काम केलं तर नक्कीच वाढेल. त्याला रेग्युलरच काम करावं लागतं विश्वजित, त्याच्याशिवाय पुढं जात नाही. कारण आपल्याला रेग्युलर जर काम केलं नाही तर तुमचे सबस्क्रायबर वाढणार नाही आणि ल जे वॉच टाईम आहे तो पण वाढणार नाही. मुलांनी बाबा आज और तारीख भी निकाली है, आज हम ये देखने आए थे. अरे बाप रे, कॉंग्रॅच्युलेशन. दादा, माझा वॉच टाईम वाढत नाही. विवेक खांडे, मदत करा राव. कसली मदत करायची दादा? और मुलानी भाई को सब कॉन्ग्रेचुलेशन बोलो, उनकी तारीख निकाली गई आज शादी की, शायद शादी कीच होगी. <laughs> लय त्या वाटमध्ये भाऊ, तुम शेतात काम करतात का? हो, शेतात वगैरे काम सगळं जमतं आपल्याला. उद्या त्याचा व्हिडिओ पण येणार आहे, तो व्हिडिओ पण सगळ्यांनी नक्की सकाळी बघा, आठ वाजता येईन. आता अपलोडला लावणार आहे मी, कारण बराचसा मोठा आहे, जवळपास एक दीड जी बीचा असेल.
अपलोडला लावणार आहे आणि सगळ्यांनी नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, तर तुम्हाला सकाळी भेटेल बघायला. नाहीतर नोटिफिकेशन ऑन जर नाही केले तर नाही भेटेल. त्याच्यामुळे सगळ्यांनी नोटिफिकेशन ऑन करून ठेवा सबस्क्राईब करताना, की लाईव्ह स्ट्रीमला जरी आलो मी तरी तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल की लाईव्ह आले आहे त्यावेळेस. म्हणजे तसं सबस्क्राईब करून ठेवा. बापू जब हम जब जवान हो गए घर से दूर होंगे. <laughs> अरे बापरे विश्वजित, मी रोज लाईव्ह करतोय दादा. लाईव्ह जर केला का लाईव्हचा वॉच टाईम फास्ट काउंट होते. दररोज करा तुम्ही. शॉर्ट पिढीमध्ये जे एकदा लाईव्ह जी तुमची स्ट्रीम गेली तर नाही नाही म्हणलं तर एका एका दिवशी साठ साठ सत्तर सत्तर घंट्याचा वॉच टाईम मी केलेला आहे. ऐंशी ऐंशी कधी कधी दीडशे घंट्याचा झालेला आहे. त्याच्यामुळे लाईव्ह स्ट्रीम करा, तुमचं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. मी प्रत्येकाला सांगत असते. दादा झोप खूप येत आहे, सकाळी पाचला उठावं लागतं. सॉरी दादा, गुड नाईट. ओके चालतं येईल. आपले जे व्हिडिओ वगैरे येतील ते नक्की बघा तुम्ही. आणि सगळ्यांनी इंस्टाग्रामला पण फॉलो करा. इंस्टाग्रामची पण I D आपली Datta yede ऑफिशियल म्हणून माझी I D, तिथं पण सगळ्यांनी फॉलो करा. <clears throat> जय श्री कुंभार, हसू नका असं. मुलांनी आकाशातून पडतात मोत्याची मोत्याची स दत्ताभाऊ तुम्ही करतात माझ्या मनात. ओके, सगळ्यांच्याच आहे असं नाही, तुमच्या पण आहे आणि सगळ्यांच्याच आहे. तसे एक किंवा दोनच बघतात. हळूहळू प्रयत्न करायचे असते, प्रयत्न केल्यानंतर नक्कीच पुढे जाताल तुम्ही. असं होत नाही, कारण आता माझ्या लाईव्हच्या स्ट्रीमला बघा एकदा किती तर म्हणजे असं नाही की वाढत नाही. एकदा दर डेली जर केलं तर एका दिवस लाईव्ह एका दिवस बूस्ट होतो आणि त्यावेळेस एक जर लाईव्ह बूस्ट झाला तर हर लाईव्ह पुन्हा तुमचा बूस्ट होऊन जाते. ट्राय करत राहा, ट्राय केल्यानंतर सगळं होत असते. फक्त मेहनत सोडू नका जर. आणि यूट्यूब परीक्षाच घेत असते पहिल्यांदा, कारण तुम्ही खरंच पैशासाठी करताय का स्वतःच्या स्टेटससाठी की कशासाठी करताय हे पण त्यात चेक करण्यासाठी जे ती क्रायटेरिया लावलेला आहे तो त्याच्यासाठी लावलं आहे. काही जण मधूनच सोडून देतात, काही जण थोडं राहिल्यानंतर म्हणतात जाऊ दे नको करायचं, त्याच्यामुळंच असते. स्वरा चव्हाण हॅलो, काय कुठून आहात ते पण सांगा, कसे आहात? मी रोज पाच वाजता नाही उठत नाही. ओके बापू, मला आज पांढरा कुर्ता व व्हाईट पॅन्ट, चांदीची रिंग, ब्रेसलेट गिफ्ट दिलं. कोणी दिलं एवढं मोठं? अरे बापरे, मग ताच काय. जय मराठा दादा, जय शिवराय. कुठून आहात ते पण सांगा. लग्न ठरलं आहे त्यांचं. हां ते तर वाटतंयच मला पण, कारण एवढं मोठं गिफ्ट भेटलं आहे, कुर्ता, प व्हाईट पॅन्ट, चांदीची रिंग, ब्रासलेट. अरे बापरे, खूप मोठे झाले मग आज तुम्ही. आणि असंच कायम असंच हॅपी राहा. उंच उंच डोंगरावर गोड पाण्याचा झरा, दत्ताभाऊ माझ्या मनातील हिरा. तुम्ही सगळ्यांचा हिरा आहेत काय, कारण तुमची कमेंट आणि तुमचे विचार खूप मोठे आहेत आणि तुम्ही खूप मोठे होणार पण, असं नाही की, कारण तुमचा खूप अभ्यास आहे. कारण तुम्ही एवढे जर जोक म्हणजे शायर बनत असताल तर तुम्ही खूप पुढे जाणार नंतर.
दादा, तुम्ही लाईव्ह कसं करता? काहीच नाही, मोबाईलमधून डायरेक्टली मी यूट्यूब ऑप्शनमधूनच लाईव्ह करतो आहे. कुठून जरी केलं तरी माझी एवढीच पब्लिक राहते, कारण असं नाही की मी आपले क्रोमवरून जरी केलं, क्रोमवरून पण केलं तरी एवढीच पब्लिक याच्यापेक्षा जास्त राहते. आणि इकडून आपले मोठ मेन यूट्यूबच्या आपल्या ॲपमधून जरी केलं तरी एवढीच राहते. एच डी एच डी असं काहीच नाही, डायरेक्टली लाईव्ह येतो मी. एच डी वगैरे काहीच करत नाही. एच डी मी कुठला ॲप यूज करत नाही लाईव्ह येण्यासाठी, काहीच नाही. आपल्या यूट्यूबमधूनच लाईव्ह येतो आहे. रिअल म्हणजे आहे तेच आहे माझं. एच डी वगैरे काहीच नाही. जे आपले यूट्यूबचं चॅनल आहे, जे यूट्यूबचं ऑप्शन आपलं आहे त्याच्यातूनच येतो आहे. मैं शायर तो नहीं मगर वो भाऊ को देखा हमने जब से शायरी आ गई. अरे बाप रे, ओके दादा. दत्त डाटा डाटा की जो खाने पीने की सोय हो. <laughs> अरे विवेक भाऊ, तुम्ही पण कमेंट करायला लागले म्हणायचं मग. ललिता वाटोरे, दत्ता नावाचे भाऊ बहिणीला भांडण का करतात? भांडण वगैरे नसते आमचं काही. जे पण नवीन असतील त्यांनी सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण टिक करा. दत्ता भाऊ, आपण कुठल्या? मी दादा बीडीच आहे, बीड महाराष्ट्र. तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करताना बेल आयकॉन टिक करा, तरच तुम्हाला नोटिफिकेशन नेक्स्टची भेटून जाईल आणि त्यावेळेस तुम्ही लाईव्ह पटकन जॉईन व्हाल. घर हर घर मोदी नको, कंटाळा आलाय. कोणी जर सुपर thanks super chat करणार असेल तर त्यांनी पण करा, ऑप्शन ओपन आहे आपलं. कोणाची इच्छा असेल तर करू शकता. ध्यानात एक मनात एक दत्ता भाऊ माझे लखात एक. ओके दादा, जय महाराष्ट्र. रुपेश गायकवाड, जय महाराष्ट्र, जय शिवराय दादा. सत्यवान राऊत, हॅलो दादा. सगळ्यांनी आलात तर एक एक लाईक पण करा. साधं स्क्रीनवर टॅप करून ठेवा, लाईकचं ऑप्शन भेटून जाईल तुम्हाला नक्कीच. बघा एकदा ट्राय करून. वन थर्टीन, एकशे तीस जण बघतात ते. आता लाईक किती जण करतात ते सांगून पण बघू. आता सांगितल्यानंतर किती जण लाईक करतात ते पण दिसेल आपल्याला. लाईव्ह एकचं एकच कारण आहे की आपले सगळ्यांचे म्हणजे नवीन नवीन भेटतात, आपले जे रेग्युलर आहेत ते पण बोलतात, सगळ्यांना कमेंट करायला चान्स भेटतो. गावडे देवीदास भक्ती मार्ग, जय हरी माऊली, जय हरी. माझे नावाच भावाचं नाव दत्ता आहे. ओके, असं आहे का? Okay okay. Radha, जय भीम, जय संविधान, जय शिवराय. मी मुक्ताईनगरहून आहे. राधा वंजारी, ओके. तुमचं पण आमच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि यापुढे असं सपोर्ट करत राहा. आणि जे व्हिडिओ पाहिले त्याच्या आधीचे तुम्ही ते नक्की बघून घ्या आणि एक एक कमेंट करा त्याच्यावर पण, तुम्हाला त्या कमेंटचा रिप्लाय दिला जाईल नक्कीच. आणि सपोर्ट करणारा आपण फुल रिस्पेक्ट देतोच. रुपेश गायकवाड, एक मराठा लाख मराठा दादा.
अजून कोण नवीन आहे त्यांनी पण लाईक पण करायचं, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं चांगला सपोर्ट आहे सगळ्यांचा. ब्याण्णव जण अजून पण बघतात आहे, सोळा मिनटं होत आलेत. त्याच्यामुळे एवढं मोठी पब्लिक आपल्याला लाईव्हला ह्याच्या आधी येत नव्हती, कारण आता बरोबर वाढतच चाललेली आहे. असं नाही की नाहीतच येत कोणी, कारण उशिरा बारा अकरा अकरा वाजता जरी आलं तरी दोन तीनशे पब्लिक पब्लिक कुठंच जात नाही, बिंदास येतात. गावडे देवीदास भक्तिमा दादा आपण कुठून आज बोलतायत? दादा मी बीड महाराष्ट्रावरून नाही. अर्जुन गित्ते ओल्ड सपोर्टर आहे दादा, अर्जुन गित्ते पण आला, जरा लेट झाला वाटतं आज. ठीक आहे, आपापल्या वेळेनुसार येतात आहे, तेवढा वेळ काढून आपल्यासाठी वेळ देतात, तेच आपल्यासाठी खूप आहे. चला अजून कोण कोण आहे नवीन, त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल, नसेल केलं तर नक्कीच करा आणि करायलाच पाहिजे, आपल्या माणसाला आपण सपोर्ट करायलाच पाहिजे नाही का. सिक्स्टी थ्री चार लाईक ओके. वेग येऊन येऊन येणार कोण, दत्ता भाऊ शिवाय आहे कोण? नाही, यूट्यूबवर भरपूर आहे दादा, माझ्यापेक्षा खूप मोठा येतं, मिलियन मिलियनचे येतं. आपण तर काहीच नाही, आपण झिरो आहेत अजून तर. आपण आता एक स्टार्ट केलेलं आहे, अजून तर अजून तर काहीच नाही. पहिलं हळूहळू पुढं पुढं जाणारच आहेत, मागं तर नाही. कारण आपण कोणती जर गोष्टी मनावर घेतली तर आपण ते पूर्णच करतो. कारण आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायचं तर आपण चॅनल मॉनिटाईज केलंच शेवट. सत्यवानराव दादा कुठे आहे? मी दादा बीडवर नाही. रुपेश गायकवाड दादा तुम्हाला काय वाटतं मराठा आरक्षण, तुम्हाला काय म्हणायचं? दादा राजकीय विषय का नको, कारण आरक्षणाचा विषय आता ला आज जरांगे पाटील तर उपोषणाला बसलेले आहेत आपले. ठीक आहे, काय ते ते जी म्हणतील तेच होणार आहे सध्या, आपण त्यांच्याच मागे आहेत सगळे. एक बियर मुलाने भाऊ मादी माती चंद्र गोरखे समाधी मळ मळला मोगऱ्याचा गजरा, महाराष्ट्राचा वाघ शिवराजे यांना आमचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. ओके दादा गुड नाईट, मला उद्या कामावर जायचं आहे. Good night. उद्या तर संडे आहे, संडेची सुट्टी वगैरे नाही का तुम्हाला? सुट्टी असते संडेची तर सुट्टी ना, कारण आम्हाला तर आजच सेकंड सॅटर्डेची आजच सुट्टी होती, उद्या पण सुट्टीच आहे संडेची पण. Sixty three. चला ज्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि न विसरता बेल आयकॉन पण टिक करा, कारण आपला लॉंग व्हिडिओ पण आपले येणारच आहे, असं नाही की येणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे न विसरता आणि लाईक पण करा. नाही ओके, झोपू शकता तुम्ही आता, सगळ्याला कामावर जायचं, कोणाला प्रत्येकाची अडचण असते, आपण काय थांबून घेऊ शकत नाही कोणाला. त्याच्यामुळं तुम्ही बिंदास जा, आराम करा, सकाळी तुम्हाला जायचं लवकर. काळजी घ्या स्वतःची आणि घरच्यांची सगळ्यांची पण काळजी घ्या. रुपेश दादा तुम्ही मराठा आहात का? हो दादा मी मराठाच आहे. असं विचारायचं नसतं पण डायरेक्टली सांगतो मी, काय नाही. मुला वन बॉटल टू ग्लास Datta भाऊ माझे फर्स्ट क्लास. <laughs> ओके किती वाजले आता? चला, अकरा वाजले दादा. भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. आपलं तर लाईव्ह तर चालूच राहते, आपण जात नाही कुठं, सगळ्यांना पण माहिती. डेली लाईव्ह येतोयच आपण आणि येणारच, कारण आपल्या सगळ्यांशी बोलल्यानंतर खूप मन असं फ्री राहतं आहे आणि नवीन नवीन ओळख होती. काही जण नवीन येतात, काही जुने असतात, सगळे आपली कमेंट करतात, सगळे कमेंटवर बोलतात एकमेकाला, त्याच्यामुळे आपण लाईव्ह स्ट्रीम करतोय. छोड की नशा न उपया <laughs> नाही. सत्यवान राऊत हाय दादा. सगळ्यांना आपण रिप्लाय देतो, जे पण कमेंट करतात त्यांच्या कमेंटला प्रत्येकाचा रिप्लाय देतो, कोणाचीच कमेंटला इग्नोर करत नाही. हमने तुमको दिल दे दिया. चला दादा, भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय, गुड नाईट, शुभरात्री. सगळे निवांत झोपा, उद्या संडे, निवांत उठा, सुट्टीचा आनंद घ्या. आणि सगळे, आणि कोणी जर नवीन यूट्यूबवर चॅनल क स्टार्ट करत असेल आणि चालू केलेलं असेल तर चांगलं रेग्युलर काम करा, चॅनल नक्की मॉनिटाईज होऊन जाईल. आणि न खचता पुढं चला, कारण कधीच एक वन टाईम तर चॅनल पुढं जात नाही, त्याला मेहनत घ्यावंच लागते. एक एक दिवस तुमचे एक एक सबस्क्रायबर ज्यावेळेस वाढतील त्यावेळेस तुमचे नक्कीच चॅनल ग्रो होईल. त्यासाठी प्रयत्न करत राहा, प्रयत्न सोडू नका, चॅनल नक्की ग्रो होत असते. कारण लगेच लगेच कोणती गोष्ट भेटत नसते, त्याला पण काहीतरी मेहनत केल्याशिवाय त्याचं महत्त्व कळत नसतं. त्याच्यामुळं हालत सोडू नका, नक्की चॅनल तुमचं पुढं जाईल. सगळ्यांना परत एकदा जय शिवराय, भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत बाय सगळ्यांना. चला, मराठी शेटी आर शेतांमध्ये. ओके, चला. संडे में पिया बॉटल खाओ कोंबडी के अंडे, कल है संडे. ओके दादा, चला मुलांनी भाऊ, गुड नाईट, जय शिवराय. भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तुमची एक कमेंट टाका, म्हणजे मी लाईव्ह स्ट्रीम एंड करतो. तुमची कमेंट हसा की हसायला काय आपण रडतच नाही कधी, हसतच असतो असं बी. तुमच्या कमेंटचा वेट करतो, तुमची कमेंट आल्यानंतर लाईव्ह स्ट्रीम एंड करतोय मी पण. एक कमेंट करा गुड नाईट. हा ओके, गुड नाईट. चला बाय सगळ्यांना.